इयत्ता दुसरी. आज आपण दोन्ही चाचण्या एकत्र घेणार आहोत, वाचन आणि लेखन दोघांच्याही. ठीक आहे. विषय मराठी इयत्ता दुसरीसाठीची ही प्रश्नपत्रिका आहे, कौशल्य आहे वाचन आणि त्याच्यानंतर आपण लेखनची बघू. चला तर मग बघूया. नमस्कार सर्वांना, Online Guide सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि सर्वांना शेअरसुद्धा करा. बघा, स्तर एकमध्ये वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी उच्चार ओळखत नाही. जसं काही उदाहरणं आपण द्यायची, ह, म, अ, र, ट, य, प, ठीक आहे, हे ओळखत नाही. स्तर दोनमध्ये वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याचे ध्वनी उच्चार ओळखतो. जसे उदाहरणार्थ ज, द, फ, स, व, ग, तर हे उदाहरणासाठी दिलेले आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने ते स्तर निश्चिती करण्यासाठी घेऊ शकता. स्तर तीनमध्ये आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. जसं कान, नाक, मान, हार, पळ, ताल. जर तो हे वाचत असेल तर तो या हा स्तर त्याने पार केलेला आहे. चौथा स्तर आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. जसं गगन, मदन, सदरा, कमाल, फराळ, करामत, करवत वगैरे वगैरे असे चार अक्षरी शब्द इथं मिस झालेत. आणि स्तर पाचवा किंवा प्रश्न पाचवा तुम्ही पकडू शकता की मजकुरातील साध्या विरामचिन्हांची तो दखल घेतो. जसं मदन, गगन, कमल फिरायला गेले. ठीक आहे, इथे विरामचिन्हांचा वापर बघा, विरामचिन्ह साध्या विरामचिन्हांची तो दखल घेतो. जसं मदन, गगन, कमल फिरायला गेले. स्तर सहावा आहे परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य तो वाचतो. जसं गाय गवत खाते, सारे ससे पळाले, इथं पाळले झालं, मोहन झोपला, गीता धावते, मीना जेवत आहे. स्तर सातचा आहे परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य तो वाचतो. माझ्या घरात आहे, मन्या शाळेत गेला, हिना म्हणाली होती, अशा पद्धतीचे दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरी शब्द तो वाचतो. स्तर आठवामध्ये आहे बघा, परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह योग्य गतीने वाचतो. जसं गाय म्हैस दूध देतात, बापरे साप आहे, तुझे नाव काय प्रश्नचिन्ह. बघा, स्तर नववा आहे परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये वाचतो. महेश गावात फिरत आहे, हिना शाळेत गेली होती, मदनने शाळेतील मुलांना मदत केली. ठीक आहे, तसंच आता स्तर दहामध्ये परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. प्रेमळ माणूस मदत करतो, श्रीमंत कुटुंब सजग असते, कष्टाळू मुलं यशस्वी होतात.
ठीक आहे. स्तर अकरावा आहे परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह योग्य गतीने वाचतो. जसं आई मला भूक लागली, अरे किती सुंदर फूल आहे, तू कोण आहेस, अशा पद्धतीने आरोह अवरोहसह योग्य गतीने वाचतो. स्तर बारावा आहे अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. तो मला खूप प्रिय आहे. याच्यामध्ये लेखनाची सुद्धा प्रश्नपत्रिका आहे. माझा आवडता रंग निळा आहे. स्तर तेरा बघा, अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. निसर्ग किती सुंदर आहे, प्रामाणिकपणा हीच मोठी संपत्ती आहे. आणि स्तर चौदा आहे अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहसह योग्य गतीने वाचतो. जसं तू अभ्यास केला का, राम, श्याम आणि महेश शाळेत गेले. अशा पद्धतीने ही वाचनाची प्रश्नपत्रिका आहे. आता आपण लेखनाची प्रश्नपत्रिका बघूया. लेखन स्तर ठरवण्यासाठी बघा, इयत्ता विषय मराठी इयत्ता दुसरीचं कौशल्य आहे लेखन. याच्यामध्ये स्तर एक आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहू शकत नाही. ह, म, अ, र, ट, य, प याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे अक्षरसुद्धा घेऊ शकता. वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. स्तर दोन आहे वर्णमालेतील अक्षरे पाहून लिहितो. म्हणजे तुम्ही दिलेले अक्षर त्याला पाहून लिहिता येतात का? जर पाहून लिहिता येत असेल तर तो या स्तरातून पुढे गेलाय. स्तर तिसरा आहे सोपे शब्द पाहून लिहितो. जसं कान, नाक, मान, हार, पळ, ताल हे सोपे शब्द आहेत. हे सोपे शब्द तो पाहून जर लिहित असेल तर या स्तरातून तो पार झाला. स्तर चौथा आहे की श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरांच्या ध्वनीला अक्षरांच्या ध्वनीला उच्चार ऐकून अक्षरे लिहितो. म्हणजे तुम्ही सांगत आहात आणि तो लिहित आहे. जर त्याने लिहिलं फ, र, त, उ, श, ग. ठीक आहे. स्तर पाच आहे श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षरे स्वरचिन्ह वापरून शब्द लिहितो. जसं गगन, मदन, सदरा, कमाल आणि फराळ. ठीक आहे. दोन मिनिटं, दोन मिनिटं. ठीक आहे. स्तर सहाव सहावा आहे श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हे वापरून शब्द लिहितो. दगड, गणेश, कडक, कोणता, किमान. स्तर सातला आहे बघा श्रुतलेखन करताना वर्णमालेतील सर्व अक्षरे व स्वरचिन्हयुक्त जोडाक्षरयुक्त शब्द लिहितो. जसं त्याला, माझ्या, किमत्या, बांगड्या. स्तर आठवा आहे दोन ते तीन शब्दांची व सोप्या जोडाक्षरांची एक ते दोन सोपी वाक्ये पाहून लिहितो. जसं गाय गवत खाते, सारे ससे पळाले असं. स्तर नववा आहे चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षर असलेली दोन ते तीन वाक्य पाहून लिहितो. जसं मन्या शाळेत गेला, हिना म्हणाली होती, गाय म्हैस दूध देतात. स्तर दहावा आहे दोन ते तीन एक ते दोन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. म्हणजे मीना जेवत आहे, हिना शाळेत गेली, महेश गावात फिरतो. बघा स्तर अकरावा आहे की दोन ते तीन शब्द असलेले व जोडाक्षरयुक्त एक ते दोन वाक्य ऐकून विरामचिन्हासह योग्य गतीने लिहितो. जसं माझ्या घरात आहे का, सोन्या कोण आहे, बापरे साप आहे. स्तर बाराला बघा, दोन ते तीन सोप्या शब्दांची दोन ते तीन सोपी वाक्य ऐकून योग्य गतीने लिहितो. तो प्रिय आहे, माझा रंग निळा. ठीक आहे, अशा पद्धतीची. स्तर तेराला आहे बघा, दोन ते तीन सोपे शब्द व सोपी जोडाक्षर यांनी युक्त विरामचिन्हासह तीन ते चार वाक्य योग्य गतीने लिहितो. प्रेमळ माणूस आहे, श्रीमंत कुटुंब नाही, कष्टाळू यशस्वी होतात का, निसर्ग किती सुंदर आहे. स्तर चौदा बघा, श्रुतलेखनाकरिता चार ते पाच शब्दांची एक ते दोन सोपी वाक्य योग्य गतीने लिहितो. मदनने शाळेतील मुलांना मदत केली. आई मला भूक लागली. स्तर पंधरा आहे, चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त एक वाक्य ऐकून विरामचिन्हासह ऐकून योग्य गतीने लिहितो. प्रामाणिकपणा हीच मोठी संपत्ती आहे. तू अभ्यास केला का? स्तर सोळा आहे बघा, चार ते पाच सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी युक्त दोन ते तीन वाक्य विरामचिन्हासह योग्य गतीने लिहितो. अरे किती सुंदर फुल आहे. तू कोण आहेस? राम, श्याम आणि महेश शाळेत गेले. अशा प्रकारे ही लेखनची प्रश्नपत्रिका आहे. वाचन आणि लेखन या दोन्ही प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी बघितल्या. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे सर्वात आधी व्हिडिओ तुम्हाला मिळेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.